धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी दिनानिमित्त छत्रपती संभाजी महाराज यांच्या जीवनावर आधारित chawa चित्रपट मोठ्या पडद्यावर माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांच्या नेतृत्वाखाली शहरातील ज्ञानेश्वर नगरी तहसील मैदानावर मोफत उद्धव बाळासाहेब ठाकरे शहर शिवसेनेकडून दाखवण्यात आला असून chawa चित्रपट पाहण्यासाठी हजारोंच्या संख्येनं शिवशंभूप्रेमी नागरिकांनी मोठी गर्दी केली होती. सध्या बॉक्स ऑफिसवर संपूर्ण महाराष्ट्रासह जगभरात chawa चित्रपटाचा बोलबाला आहे. छत्रपती संभाजीराजे यांच्या जीवनावरील chawa हा सिनेमा तुफान गर्दी खेचत आहे. आपल्या राजाची मो-, गोष्ट मोठ्या पडद्यावर पाहण्यासाठी प्रत्येकजण आपापल्या परीनं हा चित्रपट पाहत आहे. मात्र कोपरगाव येथील माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे यांच्या नेतृत्वाखाली शहर प्रमुख सनी वाघ, माजी शहर प्रमुख कलविंदर ड-, दडियाल व विशाल झावरे यांच्या पुढाकारानं शहरातील नागरिकांसाठी ज्ञानेश्वर नगरी तहसील मैदान येथे छ-, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज पुण्यतिथी दिनानिमित्त मोफत chawa सिनेमा दाखविण्यात आला आहे. यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, किरण भोईर, शहर प्रमुख सनी वाघ, कलविंदर द-, दडियाल, रवींद्र कतले, विशाल झावरे, शेखर कोलते, सुनील फंड, संतोष चव्हाण, भागचंद रुईकर, दिलीप सोनवणे, अनिल गायकवाड, विकास शर्मा, बालाजी गोरडे, निशांत झावरे आदींसह मोठ्या प्रमाणावर शहरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी चित्रपट पाहण्यासाठी महिलांची उपस्थिती लक्षणीय ठरली आहे. दरम्यान आयोजकांनी साईगाव पालखी सोहळा समिती, मुंबादेवी तरुण मंडळ, लाबोळे मंडळ, लाबोळे मंडप डेकोरेटर्स, तुरकने साऊंड सिस्टीम, कोपरगाव शहर पोलीस स्टेशन, कोपरगाव नगरपालिका व कोपरगाव तहसील प्रशासनानं सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आभार मानले आहेत. तर यावेळी माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे म्हणाले की छत्रपती संभाजी महाराजांचं बलिदान शहरातील तरुण पिढी व ग्रामस्थांना समजले पाहिजे. या उद्देशानं शहर शिवसेनेच्या वतीने हा chawa चित्रपट मोफत दाखविण्यात आला आहे.
आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पुण्यतिथी आहे, बलिदान दिन आम्ही तो साजरा करीत असतो दरवर्षी. आणि आज योगायोगाने chawa चित्रपट दाखवण्याची आम्हाला सर्व शिवसैनिकांना संधी मिळाली. नागरिकांसाठी तो आम्ही सर्वांना मोफत दाखवे दाखविलेला आहे. आणि याचा उद्देश असाच आहे की आजकाल वाचन कमी झालेलं आहे. chawa कादंबरी किंवा श्रीमा श्रीमान योगी कादंबरी आज सगळ्यांनी वाचली पाहिजे, पण आता वाचनाला कोणाला वेळ नाही आहे. तरुण पिढी व्यसनाच्या आहारी गेलेली आहे, मोबाईलमध्ये गुंतलेली आहे, वाचनाला कोणाला वेळ नाही. त्यामुळे धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांचं शौर्य, त्यांनी केलेले कार्य, धर्म, देव, देश, धर्म आणि संस्कृतीसाठी तसेच मातृभूमीसाठी त्यांनी केलेलं बली बलिदान हे आजच्या पिढीला समजावं या उद्देशाने आम्ही आज हा chawa चित्रपट स- सर्व नागरिकांना मोफतपणे दाखवण्यात आलेला आहे. तरी नागरिकांनी याचा लाभ घेऊन आणि तरुणांनी संभाजी महाराजांची प्रेरणा घेऊन इथून पुढे आपण जर आपल्याला इतिहास कळाला तर आपण भविष्य निर्माण करू शकतो.
त्यामुळे आपला इतिहास जर आपल्याला माहीत असला तरच आपण पुढे वाटचाल करू शकतो. या उद्देशाने आम्ही हा चित्रपट आज दाखवलेला आहे. त्याचा सर्वांनी लाभ घेतला, त्याबद्दल सर्व सर्वांनी त्याला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल सर्वांचं आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अमरावती के सदानंद,
आज संभाजी महाराजांचा बलिदान दिवस, त्या बलिदान दिवसानिमित्त शिवसेनातर्फे तहसील मैदानावर आपल्या chawa चित्रपटाचा सादरीकरण करण्यात आलं.
गोवा के परशुराम जी, कुडाल के बनाई, एक एक करके औरंग के जाल में फंस गए और स्वराज्य के साथ छोड़ गए होते।
की या सादरीकरण करण्याचा एकच उद्देश होता की छत्रपती संभाजी महाराज यांनी धर्मासाठी व आपल्या स्वराज्यासाठी काय केलं ह्याचा इतिहास सगळ्या नागरिकांना व लहान मुलांना, आपल्या घरातील महिलांना हवा.
लखनऊ में डेरा जमा बैठा
हाच हे शिवसेनेचा एकमेव उद्देशाच्या निमित्ताने हा chawa चित्रपट आज इथे दाखवण्यात आला.
मुगलों के नीचे खबर फैला दो मेरे
संभाजी महाराजांचं बलिदान हे धर्मासाठी होतं, आपल्या स्वराज्यासाठी होतं.
मराठों की दस हजार की सेना पुणे से होते हुए अकलूज की ओर।
संभाजी महाराजांचे उपकार हे आपल्यावर आजही आहे, उद्याही आणि आजवरही कायम पुढेही संभाजी महाराजांचे हे शौर्य कायम आपल्याला प्रेरणा देत राहील.
के सभी प्रांत प्रमुख को आदेश दे दीजिए कि हिंसा करने
हे प्रेरणा देणारे शौर्य आज चित्रपटाच्या ह्याच्यातून दाखवून आपण इतिहासाचा एक सगळ्यांना उलगडा हवा की संभाजी महाराजांनी आपल्यासाठी काय केलं आणि काय म्हणजे पुरुष कसा असावा, कसा जगावा, कसा लढावा, कसा धर्मासाठी त्यांनी स्वतःचं बलिदान केलं. चाळीस दिवस स्वतःचं त्राही त्राही म्हणजे स्वतःच्या पायाच्या नखापासून तर मेंदूपर्यंत त्यांना जो त्रास देण्यात आला त्या त्रासाचा इतिहास हा सगळ्या जनतेला कळावा, हाच आमचा एकमेव उद्देश.
संगमेश्वर इसीलिए ताकि महाराज वहां सारे मराठों को एक करके पूरी सेना के साथ चुपचाप वहां के घने जंगलों से औरंग की ओर बढ़ेंगे।
आणि ह्या आजच्या chawa चित्रपटाचा सगळ्या कोपरगावकरांनी व कोपरगावच्या शहरातील सगळ्या नागरिकांनी आम्हाला उत्स्फूर्त प्रतिसाद दिला, त्याबद्दल आम्ही नागरिकांचेही खूप खूप आभार मानतो व आम्ही शिवसेनेतर्फे बोलतो.
तब तक आसपास फैली मुगलों की फौज पुणे में मराठों की महाराज को काला टीका लगा दीजिएगा।
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जा रहे हैं फिर से।
आज छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदान दिनानिमित्त कोपरगाव शहर शिवसेनेच्या वतीने छत्रपती संभाजी महाराज यांचा chawa हा चित्रपट आज
मुर्दा वसूल हो गया औरंगसाहब। अब और कितने युद्ध लड़ने बाकी हैं आपके महाराज?
उम्मीद तो है ये आखिरी हो।
तहसील मैदान या ठिकाणी दाखवण्यात आला. चित्रपटाला कोपरगावातील शिवप्रेमींनी व सर्व लहान बालकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला.
कितना सहना पड़ता है ऐसा कोई नहीं जानता है।
आमचं शिवसैनिकांचं या सर्व शिवप्रेमींना एवढीच विनंती आहे का त्यांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांनी आपल्या धर्मासाठी आणि देशासाठी जे बलिदान दिलेले आहे
अपनों को भी दोबारा मिलने में महीने साल लग जाता है। बच्चों की सूरतें बदल जाती है।
दादा महाराज, आप माने या ना माने, पर इस बार हम भी आपके साथ चलेंगे स्वराज के लिए लड़ने।
त्याचं सर्वांनी ते सर्वांनी लक्षात ठेवावे आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून आपल्या धर्मासाठी सर्वांनी जागृत राहून काम करावं, एवढंच मी बोलतो.
आपको लगता है हम तैयार नहीं है, है ना?
आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या बलिदाना दिनानिमित्त त्यांना विनम्र अभिवादन करतो.
यदि तैयारी पर शंका।
आज धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त chawa चित्रपटाचं आयोजन करण्यात आलं होतं. यासाठी आम्हाला ज्यांनी मदत केली असे लांबोळे मंडप त्यानंतर मुंबादेवी तरुण मंडळाचे सर्व सदस्य, त्यानंतर साऊंड लाईट ज्यांनी आम्हाला दिलं ते रोहित भाऊ, त्यानंतर स्क्रीनवाले साऊंडवाले आपले तुरकणे भाऊ, या सर्वांचं मी आभार मानतो. आम्हाला छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास दाखवण्याची संधी दिली, हे भाग्य दिलं, त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानतो. साईगाव पालखीच्या सर्व सदस्यांचं मी खूप खूप आभार मानतो, कारण की त्यांनी स्टेज त्यांचं उपलब्ध करून दिला. त्याचप्रमाणे कोपरगाव नगर परिषद, पोलीस स्टेशन, तहसीलदार सर्वांचे मी खूप आभार मानतो. आणि ज्ञात अज्ञात ज्यांनी आम्हाला सहकार्य केले या सर्वांचं मी आभार मानतो. धन्यवाद.
निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव. लग्नसराई सस्नेह निमंत्रण समस्त ग्राहक परिवार चिरंजीव फॅशन व चिसौका परंपरा यांचा शुभविवाह तेरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस पासून पुढे करण्याचे योजिले आहे. तरी आपण या शुभ मंगल प्रसंगी उपस्थित राहून शोभा वाढवावी. विवाह स्थळ एच एम राजपाल, विश्वसनीय कपड्यांची अखंड परंपरा, येवला रोड, कोपरगाव. निमंत्रक एच एम राजपाल.